शीर्षासन हे एक आसन आहे. यामध्ये खाली डोकं, वरती पाय करायचे आहेत. शीर्षासनाला आसनाचा राजा म्हणून ओळखले जाते. तर या आसनाचे फायदे आणि नुकसान काय असतात? पहिल्यांदा फायदे. पहिला फायदा, इम्प्रूव्ह मेंटल हेल्थ. मेंटल हेल्थमध्ये सुधार करतं. Also increase blood circulation in brain. आपल्या ब्रेनमध्ये ब्लड सर्क्युलेशन इन्क्रीज करतं, वाढवतं आणि यामुळे ब्रेनला पोषण तत्वे भेटतात, ऑक्सिजन भेटतो आणि ब्रेन स्ट्रोकचा खतरा टळतो. हा एक इम्पॉर्टंट बेनिफिट्स आहे. Next, reduce tension, anxiety, depression. ताणतणाव, चिंता, डिप्रेशन कमी करतं. इन्क्रीज इम्युनिटी पॉवर, हा एक बेनिफिट्स आहे. हार्मोन बॅलेन्स, हार्मोनला बॅलेन्स करतं. हा एक महत्त्वाचा फायदा आहे. आय हेल्थसाठी इम्पॉर्टंट आहे. जर आपण हे आसन रोज करताल तर आपल्याला कधीच चष्मा लागू शकत नाही. हा एक इम्पॉर्टंट बेनिफिट्स आहे. नेक्स्ट, मायग्रेन, कॉन्सन्ट्रेशन, स्मरणशक्ती वाढवते. हा पण एक महत्त्वाचा फायदा आहे. Hair fall, new hair follicle open. ज्याचे केस गळत असतील त्यामध्ये फायदा आहे आणि न्यू हेअर फॉलिकल ओपन होतात. तर असे इम्पॉर्टंट बेनिफिट्स ह्या शीर्षासन आसनाचे आहेत. तर काही नुकसान आहेत. त्यामध्ये प्रेग्नंट वुमेन हे आसन करू शकत नाही. High B P, heart related patient हे आसन करू शकत नाही. I related problem, डोळ्याचे प्रॉब्लेम ज्याला आहेत त्यांनी हे आसन करायला नाही पाहिजे. काही सर्जरी झालेली असेल, लाईक सर्वायकलची, तर त्यांनी पण हे आसन करायला नाही पाहिजे. तर मित्रांनो, असे इम्पॉर्टंट बेनिफिट्स शीर्षासन या आसनाचे आहेत. ह्या आसनाला तीस ते चाळीस सेकंद ते एक ते दीड मिनटापर्यंत करायला पाहिजे आणि तुम्हाला एक महिन्याच्या आत हे जे बेनिफिट्स दिसायला लागतील. Thank you.